विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीविषयी काही महत्त्वपूर्ण अशा पंचवीस प्रश्नांची माहिती घेणार आहोत, जे की सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, जागतिक न्याय दिन कधी पाळला जातो? जागतिक न्याय दिन कधी पाळला जातो? उत्तर आहे सतरा जुलै. सतरा जुलै या दिवशी जागतिक न्याय दिन पाळला जातो. प्रश्न क्रमांक दोन आहे, आदित्य एल वन मोहिमेचे प्रमुख वैज्ञानिक म्हणून कोणाचे नाव घेतले जाते? उत्तर आहे शंकर सुब्रमण्यम के. शंकर सुब्रमण्यम के यांचे आदित्य एल वन मोहिमेचे प्रमुख वैज्ञानिक म्हणून नाव घेतले जात असते. प्रश्न क्रमांक तीन आहे, इंडिया गेम दोन हजार बावीस परिषदेचे यजमान शहर कोणते आहे? उत्तर आहे नवी दिल्ली. नवी दिल्ली हे शहर इंडिया गेम दोन हजार बावीस परिषदेचे यजमान शहर आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, यूथ क्लब युवा नवोन्मेष चळवळ हा अटल इनोव्हेशन मिशन कोणत्या संस्थेचा उपक्रम आहे? उत्तर आहे U N D P. U N D P या संस्थेचा यूथ क्लब युवा नवोन्मेष चळवळ हा अटल इनोव्हेशन मिशन उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, कोणत्या संस्थेने महामारी कराराचा झिरो ड्राफ्ट लॉन्च केला? उत्तर आहे जागतिक आरोग्य संघटना. जागतिक आरोग्य संघटनेने महामारी कराराचा झिरो ड्राफ्ट लॉन्च केलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, रामचंद्र पौडेल यांची कोणत्या देशाचे नवे राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे? उत्तर आहे नेपाळ. नेपाळ या देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून रामचंद्र पौडेल यांची निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, पी एफ एचा विस्तार काय आहे, ज्यांना कायम रसायन असेही म्हणतात? उत्तर आहे प्रति आणि पॉली प्रति आणि पॉली फ्लोरोअल्काइन पदार्थ. प्रति आणि पॉली फ्लोरोअल्काइन पदार्थ असा पी एफ एचा विस्तार आहे, ज्याला कायम रसायन असेही म्हणतात. प्रति आणि पॉली फ्लोरोअल्काइन पदार्थ हा पी एफ एचा विस्तार आहे. प्रश्न क्रमांक आठ आहे, जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्र डी डी आर सी हा कोणत्या केंद्रीय मंत्रालयाचा उपक्रम आहे?
उत्तर आहे केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण. केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण हा जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्र डी डी आर सी केंद्रीय मंत्रालयाचा उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण विधेयक दोन हजार बावीसचा मसुदा जाहीर केला? उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय या केंद्रीय मंत्रालयाने डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण विधेयक दोन हजार बावीसचा मसुदा जाहीर केला. प्रश्न क्रमांक दहा आहे, भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? उत्तर आहे न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड. न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांनी भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. प्रश्न क्रमांक अकरा आहे, ओबीसीच्या उपवर्गीकरणासाठी आयोगाचे प्रमुख कोण आहेत? उत्तर आहे न्यायमूर्ती जी रोहिणी. न्यायमूर्ती जी रोहिणी ह्या ओबीसीच्या उपवर्गीकरणासाठीच्या आयोगाचे प्रमुख आहेत. प्रश्न क्रमांक बारा आहे, कोणत्या देशाने कॉलिशन फॉर डिझास्टर इन्फ्रास्ट्रक्चरची सुरुवात केली? उत्तर आहे भारत. भारत या देशाने कॉलिशन फ्रॉम डिझास्टर इन्फ्रास्ट्रक्चरची सुरुवात केली. प्रश्न क्रमांक तेरा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनानिमित्त कोणते नाणे जाहीर केले? उत्तर आहे पंच्याहत्तर रुपयाचे नाणे. पंच्याहत्तर रुपयाचे नाणे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनानिमित्त जाहीर केले. प्रश्न क्रमांक चौदा आहे, कोणते राज्य जागतिक दर्जाची कयाकिंग कॅनोईंग अकादमी तयार करणार आहे? उत्तर आहे उत्तराखंड. उत्तराखंड हे राज्य जागतिक दर्जाची कयाकिंग कॅनोईंग अकादमी तयार करणार आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, महालेखा परीक्षक महासंचालकाची भूमिका निर्माण करणारे पहिले राज्य कोणते? उत्तर आहे तामिळनाडू. तामिळनाडू हे महालेखा परीक्षण महालेखा संचालकाची भूमिका निर्माण करणारे पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कोणत्या बँकेला नॅशनल डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड मिळाले? उत्तर आहे कर्नाटक बँक. कर्नाटक बँक या बँकेला नॅशनल डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड मिळाले.
प्रश्न क्रमांक सतरा आहे, भारतातून आशिया पॅसिफिक फोरमच्या ए पी एफ गव्हर्नर कमिटीचे सदस्य म्हणून कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा. न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा यांची आशिया पॅसिफिक फोरमच्या ए पी एफ गव्हर्नर कमिटीचे सदस्य म्हणून निवड झाली आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, जागतिक बांबू दिन दरवर्षी कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? उत्तर आहे सप्टेंबर. सप्टेंबर या महिन्यात जागतिक बांबू दिन दरवर्षी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, National Forensic Science University N F S O कुठे आहे? उत्तर आहे गांधीनगर. गांधीनगर येथे National Forensic Science University N F S O आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, हरित तंत्रज्ञानावर आधारित भारतातील पहिले तंत्रज्ञान व्यवसाय उष्मांक केंद्र कोणती संस्था ठेवणार आहे? उत्तर आहे N I T Srinagar. N I T Srinagar ही हरित तंत्रज्ञानावर आधारित भारतातील पहिले तंत्रज्ञान व्यवसाय उष्मांक केंद्र संस्था ठरणार आहे. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, जागतिक squash federation W S F squash विश्वचषक कोठे आयोजित केला जातो? उत्तर आहे चेन्नई. चेन्नईमध्ये जागतिक squash federation W S F squash विश्वचषक आयोजित केला जातो. प्रश्न क्रमांक बावीस आहे, नुकतेच राष्ट्रीय आरोग्य मेळाचे उद्घाटन कोठे झाले? उत्तर आहे नवी दिल्ली. नवी दिल्ली या शहरामध्ये राष्ट्रीय आरोग्य मेळाचे उद्घाटन झाले आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, भारताने कोणत्या ठिकाणी I I T campus स्थापन करण्यासाठी यू ए ईसोबत करार केला आहे? उत्तर आहे अबुधाबी. अबुधाबी या ठिकाणी I I T campus स्थापन करण्यासाठी यू ए ईसोबत भारताने करार केलेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, लेझर नॅशनल चॅम्पियनशिपचे आयोजन कोणत्या शहराने केले आहे? उत्तर आहे सिकंदराबाद. सिकंदराबाद या शहराने लेझर नॅशनल चॅम्पियनशिपचे आयोजन केलेले आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, पुरी जगन्नाथ मंदिराची संरक्षक संस्था कोणती आहे? उत्तर आहे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ही पुरी जगन्नाथ मंदिराची संरक्षण संस्था आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.